गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची सभा मारकडवाडीत पार पडली. आपल्यासोबत काही महिला आहेत. मावशी, काय सांगाल, कुठून आलात? काय सांगाल मावशी, कुठलं गाव?
आम्ही इथलंच मारकडवाडीतलंच आहे.
काय तुमच्या गावाचं आता चर्चे, राज्यात चर्चा आहे.
आता आमच्या गावाचं काय, आता आम्ही इथलंच मारकडवाडीचं आहे, मारकडवाडीचंच आहे.
काय घोळ झाला वाटतं मशीनमध्ये तुम्हाला?
आता काय म्हणते ते आम्हाला काय माहीत आहे. आता झाले ते म्हणते ते, मग आता आम्ही कबळाला
काय सांगाल मावशी?
काय नाही, पिरळे गावचं आहे आम्ही.
बरोबर. काय मशीनमध्ये घोळ झाला वाटतंय का?
इथं आपल्याला वाटत नाही, ह्यांना वाटतंय वाटतं. तर काय सांगते,
काय सांगाल, आता सभा झाली,
झाली की चांगली झाली.
काय काय
मशीनमध्ये घोळ झालेला नाहीये, मशीनमध्ये घोळ झालेला नाही. आम्ही स्वतः
कसलाच गोळ नाही मिशन
मशीनमध्ये घोळ झालेला नाहीये.
काय महाविकास आघाडीचे नेते तसा आरोप करतात, ते शरद पवार देखील येऊन गेले.
नाही.
ते माहीत नाहीये, पण मशीनमध्ये बिलकुलही हे झालेलं नाहीये.
काय सांगाल मावशी, कुठून आला?
आम्ही नात्यापुत्यावरून आलोय.
काय सांगाल, मशीनमध्ये घोळ झाला वाटतं?
नाही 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 घोळ झालेला नाही.
नाही नाही नाही, मशीन मध्ये नाही घोळ झाला, काहीच घोळ नाही. हाय ही बरोबरच आहे.
इथं वोट फक्त भाजपलाच झालेला आहे.
ह्याच्यासाठी आम्ही मत
दिलेला आहे. आम्ही मशीनमध्ये घोळ झालेला नाही हे आम्ही स्पष्टपणे सांगत आहे.
आता
चला पुढं.
आणि आम्हाला ही मशीन फिरून वोट मंजूर नाही.
आणि हे आम्हाला बिलकुलच मंजूर नाही की हे जे मांडलंय ना प्रस्ताव, ते बिलकुलच मंजूर नाही. मशीनमध्ये घोटाळा नाहीये झालेला.
मावशी, कुठलं गाव?
markadwadi.
बरोबर. काय तुमच्या गावची मागणी आहे, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्याव्या, शिक्क्यावर मतदान बरं वाटतंय का मशीनवर?
काय नाही, मिशनवरच बरोबर वाटतंय, काय सुद्धा अडचण नाही. मतदान बरोबर झालेलं आहे, काय सुद्धा अडचण नाही.
काय पण तुमच्या गावची मागणी आहे आता बॅलेट पेपरवर.
हा
काय करते ती चार आहे ती सगळ्या जनतेने दिले.
हाय ती तशीच चार करते ती, आता हाय ती तशीच चार करते ती, त्याला काय करायचं आता?
तुम्ही होतो का त्या दिवशी मतदानाला? मग ते बॅलेट पेपरवर करा म्हणलं ते
होतो की आम्ही. नाही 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 नाही, आम्ही मिशनीवरच दिलेलं तवा पहिल्यांदाच कमळाला.
काय मग काय इथं काय घोळ का झाला म्हणते तुम्ही?
आता काय माहीत आहे आता लोकांचं काय झालंय ते म्हणते ते,
काय किती लोकसंख्या आहे काय माहिती आहे का?
काय नाही माहीत नाही.
तुम्ही कुठले गावचे?
मारकडवाडीच
काय काय इथल्या आता जी मागणी पुढे येते की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या, तर काय मागणी आहे तुमचं, आता काय म्हणणं आहे बॅलेट पेपरवर?
घेण्यात यावे. हो,
आणि मशीनवर आता जे झाले, मशीनमध्ये घोळ झाला असल्याचा आरोप होतोय, तर ते
हां हां, आरोप होतोय की, पण त्यावर इथं चर्चा होईना. हे तर पक्षांबद्दलच बोललं जातं आहे. म्हणजे असं झालं आहे की गोपीचंद पडळकर काय आमच्याच हाडामासाचा माणूस आहे. आम्हीच त्या 18 पगड जातीनं सहकार्य केलं आहे. तो एका गावातला आम्ही दोघं पाणी पेलेलो आहे. बहीण इकडं आहे, भाऊ तिकडं आहे. जमीन आमच्या दोघाची एक आहे, ती माय आहे आमची. आणि पाणी आम्ही एकाच जातीत, म्हणजे एका तलावातलं पाणी पेलेलो आम्ही दोघं आहे. त्यामुळं विषय असा आहे की त्यांनी ज्यावेळी लढलं, टेंभूच्या पाण्यासाठी लढाई असेल त्यावेळी लाठीमार झेलला. एकदा राजकारण जसं कळायला लागलं मला, म्हणजे 2009पासून, तसं मला ते समजतं आहे की ते संघर्षासोबत लढत आलेलं व्यक्तिमत्व आहे त्यांचा. म्हणजे त्यांचा ते पॅटर्नच वेगळा आहे. आम्ही त्यांना मानतो, एकच छंद आणि गोपीचंद. एवढाच विषय असा झाला आहे की आमचंच कुकू आम्हालाच लावलं जातं आहे. विषय असा आहे की आम्ही ज्यावेळी उभा राहिलोय त्यावेळी आम्ही एक उत्तम म्हणजे जानकर साहेबांना आम्ही पहिल्यापासूनच गावाचा प्रश्न असा आहे की आम्ही लीड दिलंय आणि ते आमचं गेलंय कुठं, साधा प्रश्न आहे गावकऱ्यांचा. आज 8 दिवस झालं मीडिया इथं येते, 8 दिवस झालं कालवा होतोय. आमच्या निदान 4 महिलांच्या घरी जाऊन विचारायचं तरी ना, तू शेण किती उचालती, तुझ्या दुधाला दर किती येतोय. आम्ही प्रश्न मांडलेत कुठं, ती आम्ही मांडलंच नाही ना. आमचं जो ज्या ज्यावेळी फाट्याचं 150 टन ऊस ज्यावेळी गोपीचंद पडळकर माझ्या स्वतःच्या लग्नाला इथं आलं होतं त्यावेळी 150 टन ऊस येत होता. वाघ आम्ही पाठवला आहे, तो राजा आमचा तिथं संसदेत गेला आहे आणि तो थोड्याच दिवसात सर्व गड काबीज करणार आहे आणि तोफा आम्ही वाजवणार आहे. ही 15 वर्षाच्या अगोदर आमचं ठरलेलं आहे. त्यामुळं ही जी आहे ती हिटलरशाही चालली का काय चालली ती त्यांची त्यांनी ठरवावं. आणि जे गावकऱ्यांची मागणी आहे ती गावकऱ्यांच्या स्त्रियांनी प्रश्न फक्त बॅलेट पेपरचा मांडला आहे. आम्ही काय उठाव केला नाही की आमच्या उसाला दर द्या, आम्हाला महिन्याला पाळी येऊ द्या, आम्हाला फाट्याने भिजू द्या. त्यांना गोपीचंद पडळकरांना माझं एवढंच सांगणं आहे की आम्ही त्याला गोपी म्हणजे त्यांना आम्ही गोपीशेठ म्हणतो, त्यांना एवढंच सांगणं आहे की जो बाप एक आदर्श शिक्षक म्हणून तिथं जगला, जो बाप आदर्श शिक्षक म्हणून जगला आणि शेतीची आवड होती म्हणून लाईटीला चिकटून मारला, त्याची आज मी लेक आहे. बापावर अन्याय झाला, माझा बापाचा जीव गेला, मी अनाथ आहे, मी माझ्या नवऱ्यावर माझ्या लेकावर अन्याय होऊ देणार नाही. ह्यांचा जो प्रश्न आहे की आम्ही हे दिलं, ती दिलं, ती दिलं, काय दिलं, माझ्यापर्यंत काय आलं? त्यांनी यावं, माझ्या घरी चौकशी करावी, माझ्यात सोलर आहे का? आज 105 ताप असताना सुद्धा मी माझं पोरगं झोपवून संध्याकाळी दाऱ्यावर जाते, माहीत आहे का? ही मी 10-15 वर्षात कुणाला सुद्धा कुणाला माझ्या बाहेरात सुद्धा सांगितलं ना की मी इथं अशी जगते. मग आम्ही उभा राहिलोय ना. त्यांनी ज्यावेळी माझा स्वतःचा बाप मेंढ्या राखतोय, आई डोक्यावर पाठी घेऊन गावगाव फिरते, त्यांचा उठा म्हणजे त्यांच्या विरोधात उठाव उठवण्यासाठी ती खंबीर आहे. मग मी माझ्या 4 महिलांचा तर प्रश्न आहे की गावाचा तर प्रश्न आहे की मी गावासाठी उभी राहते. माझं कुठल्या व्हॉट्सअपला नाव नाही, मी इन्स्टाला नाही, मी फेसबुकला नाही, मी कुठल्या नेत्याची नाही, मी कुठल्या पक्षाची नाही, मी माझ्या गावाची फक्त आहे आणि मी त्याच्यासाठी उभी राहिली. मीच काय अनेक जण उभे राहिली ती. मग ह्याच्यासाठी म्हणजे राजकारण करू नये, गावाचा प्रश्न सोडवावा. इथं गावकऱ्यांनी जो प्रश्न मांडला आहे त्याच्यावरच फक्त बोलावं. मग गाव
काय काय महिलांची देखील आता मागणी आहे की मशीनचं जे मतदान झालं ते बरोबर आहेत म्हणतात. मग काय आता तुम्ही तर म्हणता
नाहीत ना, मग ती मतदान येतंय कोण, बोलतंय कोण? आज गावातलं एक तरी माणूस बोललं का? बोललं का? मी बोलतच नाही. भावभावात भांडणच लावू नका हो तुम्ही, घराघरात भांडणच लावू नका. उत्तम जानकर गोपी शेट्टी एकाच गोष्टीसाठी लढणारी माणसं आहे ती, एका गोष्टीसाठी लढले ती आजपर्यंत. मग त्याच्यासाठी कशासाठी आम्ही त्यांच्यावर रोष नाही. तो माझा जसा ही योजनेपुरता भाव नाही, तो माझा भाव आहे. तो आजपर्यंत संघर्षासाठी लढलाय, तो तिथं लढलाय, मी इथं लढते. मी काय कुठल्या पक्षाचे आहे का कशाचा आहे का कशाचा आहे काय देणं घेणं आहे मला, फक्त गावाचा प्रश्न आहे ना.
मागणी काय आता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावी अशी मागणी आहे.
हो.
म्हणजे जानकर साहेबांचे आमचे म्हणजे आम्ही त्यांचा असा प्रश्न आहे की जानकर साहेब इथं आलं किंवा त्यांनी पवारांना आणलं, हे खोटं आहे सगळं. जानकर साहेबांना आम्ही आणलं, इथं भुईला झोपवलं, भाकरी गोळा करून आणली, बेसन भाकरी इथं खायला घातली आणि पवार साहेब आलं. आणि पवार साहेब आल्यानंतर ह्यांनी ज्यावेळी विषय मांडला त्यावेळी पवार साहेबांना प्रतिउत्तर देण्यासाठी त्यांना पाठवलं गेलं, पक्षानं त्यांना पाठवलं.
ते आता पडळकर आणि सदाभाऊ आले त्यांना ते पक्षाने पाठवलं म्हणताय का?
हां, पक्षांना पाठवलं असं म्हणणं आहे, कारण तो आमचा आहे, आमच्या रक्तातला आहे. स्वतःचा ज्यावेळी आमचा आई बाप मेंढ्या राखतो, पण काय सुविधा असते ते त्यांना, डबऱ्यात साठलेलं पाणी प्यायचं, रोज संसार एका जाग्यावर मांडायचा. हिथल्या जनतेसारखी तिथली जनता सुखी नाही, त्याच्यापेक्षा किती तर पटीनं त्यांचं हाल आहे, लय हाल आहे. माझा बाप स्वतः मेंढरा राखतो, मला माहीत आहे त्याचं काय प्रश्न आहे ते. त्या तिथं संघर्ष केलेला माणूस आहे, त्यांना विकास कळत नाही का? माहीत असतं ना कुठं काय चाललंय. योजना कशाचाही विमा मिळत नाही. 1,500 आज काय म्हणते ते तुमच्या पोरासनी दिलं काय, तुमच्या शाळेतनं पळत आल्यावर त्यांना हातात द्यायला दिलं. शाळेतनं पळत यायला सरकार शाळा ठेवणारच नाही ती ना. आता परवा काल परवा झालं, तुम्ही सरकार लाडकी बहीण सांगितली, काय सांगितलं लाडक्या बहिणीच्या टायमिंगला की आम्ही आता देत नाही, त्याला आम्ही आटी आणतो आणि मग आम्ही त्याच्या उठाव करतो आणि घरात फ्रीज नसावा. अरे इथं आठवडा बाजार भरवा ना, कशाला आम्ही फ्रीज ठेवू, इकून टाकू भंगारवाल्याला आणि घेऊन 150 रुपये, ते 1,500 येत्याला, 3,000 येत्याला, 2100 येत्याला, काय देणं घेणं आहे आम्हाला, घेऊन आम्ही ती आठवडा बाजार भरवा, लेकरासनी आमच्या मिळू द्या. एक शिकतंय मराठी शाळेत, एक शिकतंय इंग्लिश मिडियमला, तसं असतं का? नाही. मग ते पडळकर साहेब खरं आहे, तर त्यांच्याबद्दल माझा अजिबात म्हणजे ह्याचा कोणी ते प्रचारसुद्धा करू नये. तो माझा सख्या भावापेक्षा खंबीर भाव आहे,
मावशी, मग आता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या ही आपल्या मागणीवर आपण ठाम आहात,
ठाम आहे, घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. आता इथे काँग्रेसचे नाना पटोले देखील येणार आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष देखील आता इथे येणार.
हां, ते कोण आलं काय, कोण गेलं काय, काय झालं काय, हे तर बघा ना गावात काय अवस्था आहे, काय अवस्था आहे. जे आरोग्य दूत आहे, आरोग्य दूत आहे, इथं एका सुद्धा बायचा हिमोग्लोबिन 9 पॉईंटच्या वर नाही. मग बघावं ना, चेक करावी ना, इथली महिला जगती कशी, 4ला उठती, शान उचालती, माती मोलकी, 150 रुपयानं तिचा नवरा दारू पितोय, ही 20 रुपयानं दूध डिरीला घालती आणि सगळा सरासरी खर्च काढल्यावर त्याची वैरण आहे, शियान आहे, आमचं आजारपण आहे, काय नाही काय नाही काय. हां, म्हणून तुम्ही फक्त वरच्या लेवलचं राजकारण करताय, गावात का बघत नाही?
काय नेमका
रस्ता तयार झालं, त्या रस्त्याला अजून माझं मालक इथं आहे तर विचारा त्यांना की नेलं का काय काय, पण ती त्यांच्या खेळी आहे, त्या राजकारण चालू आहे गावात, राजकारणाचा काय विषय आहे आम्हाला?
आता इथे तर बोर्ड लागला की 21 लाख 21 कोटी.
हे तर विषय मी सांगते का, मी कुठल्या पक्षाची नाही, मी कुणाची नाही, मी आई बापाला त्या भावाला आंघोळ घालाय दिवाळीला सुद्धा गेली नाही.
इथं बोर्ड लागला की 21 कोटी 89 लाख रुपयाचा विकास कामं इथं केले,
सगळे संघर्ष करणारे आम्ही. हां, काय कशा निधी वय, त्यांनी एक रुपयाचा जरी निधी मला दिला असला का नाही, एक रुपयाचा निधी गावाचा विषय गावातच राहते ना मी, मग एका रुपयाचा जरी मी निधीचा लाभ घेतला असला का नाही तरीसुद्धा मी त्यांनी माझ्या पोरांचं शिक्षण, माझं आरोग्य मी उचलल सगळं गबाळून जाईल ना तिकडे सांगली, आटपाडी तालुका, कुठं मुंबई, पुण्याला सगळीकडे पाहुणे येते ना, राहायची सोय आहे Maharashtra त, कुठं बी नागरिकत्व मिळू शकतं ना, कुठं बी जाऊ शकते, पोट भरून खाऊ शकते, इथं राहायची काय गरज आहे?
गावासाठी दिला म्हणून.
हां, आणि इथनं जायची तर काय गरज आहे? 10-15 वर्ष इथं राहिली, कोण आलंय विचारायला की काय करताय की काय खाताय? जसं त्या शाळेत लग्न लावून गोपीचंद पडळकर गोपीशेठ स्वतः सुद्धा आलतं लग्नाला.
काय नेमका घोळ झाला वाटतं मशीनमध्ये?
घोळ मशांमध्ये म्हणजे तर आम्ही आजपर्यंत लीड दिलंय ना, आम्ही काय राजकारण बघत नाही, राष्ट्रवादी बघत नाही.
कोणाला लीड दिलं?
सदाभाऊ खोत ज्यावेळी इथं गावात उभा राहिलं त्यावेळी प्रश्न काय होता, मग ऊसाचा त्यांनी कांद्याची निर्यात थांबवली, म्हणजे निर्यात थांबवली होती, ऊसाला दर देतो. मी बी त्यावेळी ऐकलं होतं, मला पण घेतलं काय कळतं, म्हणजे त्यावेळी ज्यावेळी ऐकलं त्यावेळी शेतकऱ्याच्या मालाला भाव देईल म्हणून त्यांच्या झोळीत म्हणजे बांधलेल्या झोळीत आम्ही दान दिलं होतं, आम्हाला न्याय मिळावा म्हणून. आज पण आम्ही भांडतोय, आम्हाला न्याय मिळावा, आमच्या दुधाला दर मिळावा. बहिणी बहिणी बहिणी, आम्ही सख्या भावाची 1,500ची साडी नेसून आली आणि भाऊजाई म्हणली तर दुसऱ्या सणाला जाताना गुंडळून नेऊन त्यांच्या दारात टाकतोय. आम्हाला काय गरज आहे साडीची? आणि कशाला 1,500-2,000, आमच्या ऊसालाच द्या ना 5,000 रुपये भाव, 5,000. 18 महिने आम्ही ऊस सांभाळतोय रानात, आणि त्याला 18 महिन्यात दार, त्याला 7 खुरपानं, त्याला 50-50 एकर एकरवर नेऊन मटेरियल टाकतोया. ती डोक्याला मी स्वतः जगली ना ती, मला माझ्याशी संवाद साधावा. मी आज ग्रॅज्युएट झालेली, नागनाथ अण्णा नायकवडी कला महाविद्यालयात शिकलेली मुलगी आहे. MPSCची स्वप्न दावली, MPSCच्या परीक्षा काढल्या नाही, त्या लग्न झाली शेतकऱ्याला, म्हणजे शेतकऱ्याशी लग्न झालं, म्हणजे मुलींना शिक्षण देता एकीकडं, MPSCच्या परीक्षा थांबवता एकीकडं. मग हे राजकारण तिथल्या तिथं खेळा ना, हिथला प्रश्न इथे सोडवा, काय गरज आहे यार, कुठलं कुठं पण घेऊन जायची.
या गावाची निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यावी म्हणतात.
हां, घ्यावी.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या गावच्या मारकडवाडीच्या या महिला आहेत आणि या बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या या मागणीवर ठाम आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.